सिंधी प्रीमियर लीगच्या सहाव्या पर्वाचे भारतीय क्रिकेटपटू राहुल त्रिपाठी यांच्या उपस्थितीत शानदार उद्घाटन झाले. येत्या 9 मार्चपर्यंत चालणारी ही क्रिकेट स्पर्धा पिंपरीतील मृणाल क्रिकेट ग्राउंडवर होत आहे. उद्घाटन सोहळ्यावेळी उद्योजक डब्बू आसवानी, श्रीचंद आसवानी, संयोजक कवल खियानी, हितेश दादलानी, कमल जेठानी, अंकुश मुलचंदानी, नरेश नशा, करण असवानी, अवी तेजवानी, अवी इसरानी, कुणाल गुडेला, पियुष जेठानी आदी उपस्थित होते. सिंधी समाजातील तरुणांना खेळांसाठी प्रोत्साहन देण्यासह सिंधी संस्कृतीचे जतन आणि सामाजिक भावनेतून सेवाभावी संस्थांना मदत करण्याच्या उद्देशाने गेल्या 6 वर्षांपासून ही क्रिकेट स्पर्धा होत आहे. या स्पर्धेत पुरुष गटात एकूण 16 तर महिला गटात एकूण 8 संघ सहभागी झाले आहेत. पुरुषांच्या प्रत्येक संघाचे नाव सिंधी संस्कृतीशी तर महिला संघांची नावे नद्यांशी निगडीत आहेत. महिलांमध्ये 90 तर पुरुषांमध्ये 251 खेळाडूंनी सहभाग नोंदवला आहे. उद्घाटनाचा सामना सिंधफूल रेंजर्स आणि सुलतान्स ऑफ सिंध यांच्यात रंगला. पहिल्याच लढतीत सुपर ओव्हरचा थरार पाहायला मिळाला. सुपर ओव्हरमध्ये सिंधफूल रेंजर्सने विजय मिळवला.
इकडे आल्यानंतर मी बघितलंय की सगळ्यांचं एन्थुझियाझम खूपच आहे. असं ॲटमॉस्फिअर बघायला खूप चांगलं आहे आणि बघितलं तर अख्खी फॅमिलीज इकडे आहेत. असं नाही आहे की फक्त खेळाडू लोक, सगळे ॲज फॅमिलीज एन्जॉय करतायत. तर मला हेच बोलायचं आहे की यांना खूप चांगली टुर्नामेंट व्हावी आणि यांनी खूप एन्जॉय करावा. I think बघताना असं वाटतंय की या सगळ्यांचा मोटिव्ह हेच आहे की ॲज अ फॅमिली यांना एक एन्जॉयमेंट असावी आणि ते त्यांना व्हावं अशी माझी इच्छा आहे. मी सगळ्यांना हेच सांगेल की सगळे इकडे आलोय तेव्हापासून मी बघतोय की सगळ्यांचा एन्थुझियाझम खूपच चांगला आहे, जसं मी सांगितलं. आणि जेवढे लोक येत आहेत सगळे एक्साइटेड आहेत खेळायला आणि एकमेकांसोबत एन्जॉय करायला. मी बघितलं खूप सगळे वेगळे वेगळे टीम्स आहेत, वेगळे वेगळे कलर्स, वेगळे वेगळे कॉस्ट्युम्स सगळं करून आले, तर खूप असं चांगला माहोल वाटतोय आणि यांनी खूप एन्जॉय करावा अशी माझी इच्छा आहे.
टोटल 16 टीम्स है मेंस की और 8 टीम्स है वुमेंस की. आज से टूर्नामेंट की शुरुआत हो चुकी है. जैसे आगमन आपने देखा हो चुका है. यहाँ पे हमारे चीफ गेस्ट आ चुके थे राहुल त्रिपाठी जी, जो कि इंडियन टीम के प्लेयर हैं, और काफ़ी धूमधाम से ये शुरुआत हो चुकी है. जैसे आपने देखा कि फायर वर्क्स और पूरे उनका ट्रॉफी का अनवील भी हो चुका है यहाँ पे. और काफ़ी सब सारी पिंपरी की पूरी फैमिलीज मुझे दिख रही है आज यहाँ पे. पूरे घर आ चुके हैं, कोई घर पे रस्तों पे आज पूरे रास्ते ही खाली दिख रहे थे मुझे तो आज जब भी मैं आ रहा था तो, क्योंकि सब ग्राउंड पे फैमिलीज और हमारे सब फ्रेंड्स सब साथ में आ चुके थे यहाँ पे. बहुत ही बेहतरीन तरीके से शुरुआत हो चुकी है अभी SPL 6 की और हम आशा करते हैं कि पूरे दिन यहाँ पे जब शाम को टूर्नामेंट होगी तो सब अपना बिजनेस करके और सब साथ में पूरी फैमिली जाके वो भी 23 के 23 दिन हम बहुत अच्छे से एंजॉय करेंगे।